मित्रांनो, मणेराजुरी गाव येथे बागा चालू आहेत आणि जो की भारतातला सर्वाधिक विषारी घोणस साप आहे तो म्हणजे तिकडं आपण जायला मोकळं झालं.
होय होय.
गाडी चावी बंद करतो. मित्रांनो, घोणस सापासाठी स्ट्रॉंग यूज करणं फार सर्पमित्रांना गरजेचं आहे, कारण जेवढे इंडियातले सर्पमित्र मेले या सापांना. नाव काय रे बाग मालकाचं?
प्रकाश माळी.
प्रकाश माळी म्हणून आहेत. मणेराजुरी मामांचंच गाव आहे आणि ओढा असल्यामुळं आसपास बोनसचं प्रमाण आहे, थंडीचं प्रमाण चालू झाल्यामुळं नाक काय दिसनात. आणि कवठेमहांकाळ तालुक्यातला मी सर्पमित्र आहे. तासगाव तालुका येतोय. मणेराजुरी गाव सदन असं द्राक्षाच्या बाबतीत एक नंबरचं गाव आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की घोणसचा मॅटिंग स्प्रेड सुरू आहे, त्यामुळं घोणस एक एक नाही, दोन दोन तीन तीन असू शकतात. सावधगिरी घेणं फार गरजेचं आहे. हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण भारतात जेवढं मरण्याचं प्रमाण वाढले आज या सापानं. ते वडाकाठ आहे ना तुमचा, आणि मोर इथलं कमी झालं, मोरं कमी झाले तरी पण त्यांची पिल्ली खात्यात ना मोर.
होय. हां, वडागाड्या आहेत तिथं. हां. नाही नाही, मोर आहेत की चालत आहेत. हां, पण एवढं पण नाही.
पैसाळू बी छान आले आमच्या. व्हिडिओ अडवाय व्यवस्थित धर तुझ्यावर
होय होय, नक्कीच.
इकडं ना.
हा, इकडं चला.
हा लय प्रमाण मोर खात होते पहिले, आता त्यांना काय नायनाट करायलाच कोण नाही. कुठं खात्यात
वर
त्यातून वर आल्या.
कंड वर येऊन ह्यात
नुसता सावकाश बस, हा सावकाश आत घाला नुसता बांबू.
असंच जरा डिवचलं तिकडं इकडे बाहेर आहे.
जिथं बसली तिथनं आळं करून तुम्ही डिवचायला नाही पाहिजे होती. थांबा, हा लगेच कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज देत्या, पण कुठंच काय तुमचं दिसना.
पुढे या, पुढे इकडे बाहेर आल्या.
कुणीकडे आल्या? हा आल्या, येऊन येऊन येऊन
हे बघा इथं पुढं आहे. गेली गेली.
नाही जात नाही, थांबा तेवढ्या जाऊन यायचे.
हौदात गेली.
येऊन देऊन दे, सोडा हौदात जाऊन दे, सोडा. चल रे भैया, कुठं जात्या? मित्रांनो, जो भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे घोणस. किती चावतोय बघा सर तो. जवळ आण रे व्हिडिओ कॅमेरामॅन.
काय काय इशारा आहे.
कशी यस आकार केली म्हणजे चावण्याच्या मूडमध्ये आली रसल. तुमच्या लक्षात आलं मित्रांनो? मनेराजुरी गाव येतंय. नशीब माझा अंदाजच होता त्यातून घोणस पाण्याकडे ऍक्टिव्ह होणार. आणि छान असा सुंदर मित्रांनो डिझाईन पहा. लोकांना कळणं फार गरजेचं आहे की भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे आणि घोणस नावाने ओळखणारा. त्याच्यावरचे गोलगोल चक्रे असा ऍक्टिव्ह झालाय तो. सेन्सर घ्यायलाय की कसं चावायचं, ज्यावेळी चावणार त्यावेळी यस आकार करून चावणार. आणि भारतात जेवढी लोकं मेली ती या सापाने मित्रांनो. वाईट असा साप आहे. कोणी सर्पमित्र सुद्धा याला हात लावत नाही. त्याचे जे दात आहेत विषाचे ते फार मोठे आहेत. यस आकार करून बसलेला आहे बघा तो. यस आकार चावण्यासाठी किती सुसज्ज आहे. आणि एक सर्पमित्र या नात्यानं चला भैया, चला तिकडे ठिक्का आणलंय
आणले.
हा ना. तो मला कसा यस आकार मारलाय बाय कसला आणि दिसतोय कसला, रपट्याच्या रपट्या आहे चावण्यासाठी.
बांधाय त्याला दोरी बिरी काय आणलं?
कोणी या सापाला अजगर म्हणून पकडण्याचा अजिबात प्रयत्न करू नका.
हो, याला धरायला पण पाहिजे बांधायला.
जवळ ये भैया, झूम इथे जवळ ये. येत नाही आता मित्रांनो. हा कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज करतोय, चावण्याचा जोरदार प्रयत्न करतोय. सुंगून माझ्या स्ट्रॉंगमध्ये आहे म्हणूनच तो थांबलेला आहे. आणि की असणार आहे, तुम्ही सावधगिरी घ्या. चला चला मैदानात इकडं. हा
इकडे अजून एक ठेवू काय मोठा?
नको, तिकडं जा की मोर. घोणस कुठल्या मापाचे आहे बघा तर भैया, माझा जीव आहे इथं. बांधायला काय आणलंय? तो छिदला तरी यातून चावतोय ना भैया, कळला?
नाही हा, तेवढं बारकं नाही. क- थांबा थांबा थांबा, तसंच
थांबा आधी बांधू इकडं आणा.
बांधायला काय तर देतो बांधायला.
काय आहे?
गारपीट आणतो थांबा इकडे.
नाही नाही थांबा, ते आहे रिला नाही इकडं आणा.
काय ते तुटणार वहिनी.
आहे का?
नाही डबल करा आणि इकडे आणा बांधा. स्टिक आणा माझे, स्टिक देताय काय?
तुझं बांधा.
स्टिक द्या तुम्हाला सांगतो.
ह्यातनं पण तो चावतोय ना वान्ना, कळलं? इथं बांधायचं, तिकडं हात न्यायचा नाही. हा बांधा त्याला गच चावरतच. हा एकदा फिट झाला ना विषय संपला, माझा जीव भांड्यात पडला. मित्रांनो, सर्वाधिक विषारी घोणस साप आहे, हेमोटॉक्सिक विषय. तुमचं नाव काय शेतकरी? अमोल जमदाडे. अमोल जमदाडे म्हणून आहेत आणि हा सुंदररित्या रेस्क्यू केलेला आहे. मणेराजुरी भागात बोरगाव ह्या कोड्याचं माळ या साईडला घोणसचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. शेतकऱ्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे. बिबट्या आणि हे शेड्यूल वन मधले ते दोघं पण हे शेतकऱ्यांना सुख लागून देत नाही. जन्नूर भागात बिबट्या वाढले, त्यांची उसात मम्मी व्याल्यामुळं त्यांचं घर म्हणजे ऊस झाले आणि हे घोणस मामा पण उसातच वाढतात. पण मणेराजुरीला मित्रांनो बागेचं प्रमाण जादा आहे, तरी बांध बांधूर औषध मारलं तर जे वाळणारं तण आहे त्यात तुम्हाला कळत नाही आहे एस टी पीने औषध मारताना. सावधगिरी, साप असेल असं समजून. आणि डिसेंबर जानेवारी दोन महिने या घोणस सापांचा मॅटिंग स्प्रेड असल्यामुळे एक एक दोन दोन घोणस आसपास असतात. शेतात जाताना प्रत्येकानं काळजी घ्या, घोणस असू शकत्या. आणि जरी असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. साप वाचवा निसर्ग वाचवा यांचे अभिनंदन या सर्वांचे. त्यांनी शेताच्या बांधावर आलेला हा साप सुरक्षित वाचवलेला आहे. कोणीही कमेंट करू नका की शेतात साप धरला, कारण रोजगारी काम करतात, बरोबर भैया, कामगार असतात बागेमध्ये, धोका वाढतोय, धोक्यापोटी याला सुरक्षित पकडलेला आहे. त्याच्या अधिवासात मी कवठेमहांकाळहून येऊन पकडून त्याच्या अधिवासात त्याला सुरक्षित रिलीज केला जाईल. साप वाचवा निसर्ग वाचवा.